सतेज पाटील आता यांची पळताभुई थोडी थोडी झालेली आहे, कारण यांचे व्यवसाय दोन नंबर, सगळे दोन नंबर आणि त्यामुळं आपल्याला देखील आता इकडून काँग्रेसमधून कड काढावी लागेल. या भूमिकेतून आपल्यालाच भाजपमध्ये जायचं आहे या हेतून त्यांनी अशी काही वक्तव्य केले ते तपासून घेतलं पाहिजे. कदाचित मला असं वाटतंय.
दोन नंबरवाले भाजपात येऊन एक नंबर होतात, माजी आमदार क्षीरसागरांना असंच म्हणायचंय का? ईडी, सीबीआय या तपास यंत्रणांची नावं 2019 नंतर चांगलीच चर्चेत आली. सर्वसामान्य लोकांना रोज सकाळी उठल्यावर एखादे तरी ईडीच्या बातम्या पाहायला आणि वाचायला मिळत होत्याच. विशेष म्हणजे महाविकास आघाडी सरकारच्या काळात या बातम्यांचा पाऊस झाला, त्याला कारणही तशीच होती म्हणा. मात्र ज्यांच्यावर ईडी कारवाई झाल्या ते थेट भाजपातच गेले. मग झालं, ईडीमुळे अनेक जण भाजपात गेले अशी चर्चा सुरू झाली. आता इकडं कोल्हापुरात सुद्धा महायुतीचे नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय राजेश क्षीरसागरांनी मोठं विधान केलंय. जिल्ह्यातले मोठे नेते काँग्रेस आमदार सतेज पाटील यांचे अनेक दोन नंबरचे व्यवसाय आहेत, त्यामुळे ते लवकरच भाजपात प्रवेश करतील असा गौप्यस्फोट केला. क्षीरसागर नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
की सतेज पाटील आता यांची पळताभुई थोडी थोडी झालेली आहे, कारण यांचे व्यवसाय दोन नंबर, सगळे दोन नंबर, त्यामुळं आता दोन नंबरचं काय करता येणार नाही. आणि देशात आता मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एकदा जी सत्ता आलेली ती काय परत जाईल असं काही चिन्ह नाही आहे आणि त्यामुळं आपल्याला देखील आता इकडून काँग्रेसमधून कड काढावी लागेल. या भूमिकेतून आपल्यालाच भाजपमध्ये जायचं आहे या हेतून त्यांनी अशी काही वक्तव्य केले ते तपासून घेतलं पाहिजे. कदाचित मला असं वाटतंय पुढच्या काही दिवसामध्ये सतेज पाटील भाजपमध्ये दाखल झालेले आपल्याला.
मात्र आता दोन नंबरवाले भाजपात गेले तर एक नंबर होतात असंच राजेश क्षीरसागरांना म्हणायचंय का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. दोन नंबरवाले भाजपमध्ये जातात आणि एक नंबर होतात असा क्षीरसागर यांचा म्हणण्याचा दृष्टिकोन आहे का, असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते संजय पवार यांनी केलाय.
काल कोल्हापूरमध्ये एका माजी आमदाराने काँग्रेसचे आमदार सन्मान्य सतेज पाटील साहेब यांच्यावर गंभीर आरोप केला की त्यांचे सर्व व्यवसाय 2 नंबरचे आहेत आणि ते लवकरच भाजपमध्ये जातील. म्हणजे म्हणण्याचा दृष्टिकोन आमच्या लक्षात आलेला नाही आणि अजून सुद्धा येत नाही. असं काय की 2 नंबरवाले इकडे गेल्यानंतर हे यांचे 2 नंबरचे व्यवसाय आहेत ते सर्व भाजपमध्ये जातात, असं काय, हे स्पष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे.
आतापर्यंत केंद्रीय तपास यंत्रणेने राज्यातील ज्या ज्या नेत्यांवर ईडी कारवाई केली त्यापैकी बहुतांशी नेते एकतर भाजपात गेले किंवा महायुतीत गेले. आता मंत्री हसन मुश्रीफ यांचंच उदाहरण घ्या. भाजप नेते किरीट सोमय्या हसन मुश्रीफ यांच्या मागे हात धुवून लागले होते. केडीसी बँक, सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखाना आणि मुश्रीफ यांच्या घरावर देखील छापा पडला होता. मात्र मुश्रीफ महायुतीत गेले आणि थेट कॅबिनेट मंत्रीच झाले.
यानंतर सोशल मीडियावर भाजपकडे वॉशिंग मशीनच आहे अशी टीकाही झाली. या संदर्भात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना विचारलं असता सतेज पाटील यांचा कोणता व्यवसाय आहे मला माहीत नाही, त्यांचा 2 नंबरचा व्यवसाय आहे म्हणून ते भाजपात येत आहेत असा कोणी शोध लावला मलाच माहिती नसल्याचं त्यांनी सांगितलंय.
नाही, असं आहे, सतेज पाटलांचा कोणता व्यवसाय मला माहीत नाही. ते आमदार आहेत, ते संस्था चालवत आहेत, त्यांचा 2 नंबर व्यवसाय आहे की म्हणून ते भाजपमध्ये येत आहेत. आता कोणी आज शोध लावला मला माहीत नाही, पण तशी कुठली माहिती माझ्याकडे नाही.
माजी आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलेल्या या विधानाबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. भाजपमधील ज्येष्ठ नेत्यांनीच हा शोध कोणी लावला असा उलट सवाल उपस्थित केलाय. त्यामुळे क्षीरसागर यांच्या या विधानामध्ये किती सत्यता आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जावेद तांबोळी, महासत्ता ऑनलाईन, कोल्हापूर. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका.